तूने जो मंजिल मेरा तुम के सल्यान है रूप तेरा देख।
मनीषने भांडून नुसते इथले भांडून.
अरे मामा आमचा रुबाबदार, त्याच्या समोर कोण टिक्का जाणार.
दादानी ना आवरा जास्त बात केला आवरा.
दादाच्या पोटान
बाबू आहे असं समज.
कौशल्या सुप्रजा राम पूर्व प्रवर्तते.
तू होती है मामालिनी, हम भी तो, अरे हम भी तो धर्मेंद्र होते, गोरी तेरे नैनों में हम बस जाते.
ना छत्री तोरली आमची दादा, छत्री तोरली आपली. पैसे कापून घ्या.
माझ्या पेमेंट मध्ये कट करा मग काय.
पेमेंट कट 150 रुपये में से 20 रुपया कट
अरे फुलांचा रांगोळ्या काढून सजविले दारा.
चलेगा ना?
लॉजिक में मॅजिक है.
लेकिन चेहऱ्यावर जास्त ग्लो वाटतो.
मेकअप का कमाल है वो थापा है ना.
पोया बोलावा
कॅमेरामॅनचा स्ट्रगल बघा, इकडं घाम हे बघ, चिप चिप.
यो यान ठेवलं तारकलं नारळ
<laughs> राहू दे फोडू.
उन्हा नारळ ठेवला तारकला बघा. 50 तोला.
<laughs> सो गाईज, आम्ही आता निघालोय. आपल्या सोबत आहे बंटी भाऊ आणि तुम्हाला सगळ्यांना माहित असेल काय की बंटी आपल्याला फेमस आहे. सो आता आमचा आज शूट आहे, म्हणजे आपला नवीन एक सॉन्ग येतं. बंटी, कुठला सॉन्ग येतं काय थोडी इन्फॉर्मेशन दे.
सातबारा 2 आपला सातबारा एक 1 पण सॉन्ग आहे, तो विजय मुकदम या चॅनल तुम्ही बघू शकता. आणि आता सातबारा 2 असा आपला दुसरा सॉन्ग आहे
नक्कीच. आणि आमचं शूट बहुतेक वाजे गावामध्ये आहे, वाजे गावामध्येच ना?
माझ्या गावामध्ये.
आणि बंटी भाईने लोकेशन बघितले. सो आता तिकडे जाऊ आणि कसं काय तुम्हाला दाखवतोय. हा आमचा शूटचा लोकेशन आहे आणि एंट्री केलं गेलं आपल्याला आपला विजय दादा भेटलात, म्हणजे ॲज अ सिंगर. सो आज आमचा शूट कशा प्रकारे होते ना तुम्हाला दाखवते ना दादा. ना प्लॅनिंग वगैरे सर्व झाली ना आपली?
आमची सगळी स्टोरी वगैरे आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल, नक्कीच बघा गाणे आमचं. आणि आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्कीच.
सिंगर विजय मुकादम या चॅनल आपला सॉन्ग पडणार आहे बहुतेक 19 तारखेला, म्हणजे रविवारी बहुतेक पडेल सॉन्ग.
म्हणजे भाऊबीजेच्या आधी पडणार आहे आणि भाऊबीजेचा रिलेटेड काहीतरी सॉन्ग आहे, म्हणजे तसं आम्हाला दाखवायचं आहे.
हां, 22च्या आधी
सो आता आमचे अजून काहीच म्हणजे मंडळी आले, कलाकार लोक आली नाही आहेत. सो आता येतील, त्याच्यानंतर ना बाकीचे आपले आहेत ना आतमध्ये.
म्हणून थांबलो अजून आम्ही आतमध्ये आहेत.
आणि इकडे आपल्यासोबत उदय मडे देखील आहे, आपला भाऊ पण आहे आणि आपले भाऊ आज लीड ॲक्टर पण आहे.
आकाश शेठ 100% not I am भाचोबा, I am भाचोबा,
अरे हाय ना भाऊ, तू हाय म्हणजे हायच. so आज अरे हा उदय भाई आपला भाचा बनले आणि मी काहीतरी माझा रोल आहे ना, तो मामाचा पोरगा आहे.
मामाचा पोरगा म्हणजे
सो इकडे देखील आपले ॲज अ कॅमेरामॅन आणि इकडे आपला भाऊ पण आहे PM म्हणून. भाई इन्स्टाला खूप जास्त फेमस आहे, त्याचे रील वगैरे एकदम भारी भारी व्हायरल होतात. आणि राहुल भाई पण आपल्या सोबत आहे. सो आता शूट कसा काय होतं ना, एकदम भारीच होणार आहे ना. भाऊ आपल्या सोबत आहे बोललं तर हसी मजाक तर होणारच ना भाऊ?
हा होणार ना 100% भाई.
नाही. आज उपास आहे ना?
उपास आहे मग त्याच नंतर भेंड्याची भाजी उपासालाच खाता ना.
सो आपल्या दादा देखील आलेत, थोडे लेट झालेत पण आलेत.
सगळ्यांच्या लवकर आलो पण.
<laughs> लवकर आम्ही आलोय.
लेट पण लेट.
तरी चालू नाही झाला.
आणि या
आणि इकडे आपली ताई पण आहेत. ताईंना देखील खूप जास्त उशीर झाला, पण फायनली आलेत. आम्ही आता झालो रेडी मस्त. उदय इकडे आहे ना उदय.
मामानी टाकली जमीन इकून.
सो आता मस्त रेडी.
आला मामा तुझी झाली रे कामा, तू केलास आमचा घात.
उदयने केले ब्लॅक, मी केले व्हाईट. सो आपला आता सिंगर पण इथं सर्वात झाले रेडी मस्त वेगळे. दादाने पण मस्त कुर्ता घातले नाही. हे आपले लीड ऍक्टर्स म्हणजे आज आमचे पप्पा बनले ते. वा.
फॅमिली
किती तोल्याचे?
10 तोल्याची.
हे आता नंतर
ते
मागच्या सॉन्ग मध्ये ही कोणी गेलती?
लावायला दिली आपण.
जावायला दिली ती.
जावयाला दिली.
आणि त्याच्या अगोदर आम्ही यालाच घातलेली ती.
Okay okay.
ती तेव्हा नवीन होती. मग पहिला आपला जो सातबाराचा सॉंग आहे ना, तेव्हा या चेनची सुरुवात झाली त्या दिवसापासून.
हा.
प्रैंक ऐसा करो कि जिंदगी भर याद रहे.
<laughs>
50 तोला,
यस.
50 तोला, 50.
आवरी ना खरोखरचे सासऱ्याशी जावयाला दिली पाहिजे.
<laughs>
उदय असा जावय बघ की असा सासराच बघ की त्यांनी आवरी तरी दिली पाहिजे लगीन झालं.
बाप
भेटल
100% तशीच सासूरवाडी बघायला लागेल तेव्हा जरा मग
तशीच रेज.
बेटा, मन में लड्डू फूटा.
तुम्ही एक बोलता जरी असं केलं ना तर पाच केसी अशा पाच
गाईच मस्त रेडी झालोय आता.
हो,
<laughs> त्या पण आहे आपले वाटतं काहीतरी काहीतरी वाट सगळं चिकन झालं पण उद्या चिकनाच पहिले बघ ना हँडसम.
ना असं व्हिडिओ मध्ये ठीक आहे. काय तुमची इच्छा आहे?
हे पण विठोबाचा रोल भारी होता.
ए स्वप्नील दादा ना मेकअप आर्टिस्ट झाले.
दोघांना पण दोन्ही रोल दिलत ना, एक नंबर रोल झालं.
मेकअप आर्टिस्ट ना भाऊ, सगळ्या कलात
कला आहेत आता प्रत्यक्षात. लाल टिकले काय पाहिजे तुला. चेहरा ग्लो बघ, चेहरा ग्लो बघ.
लाल पाहिजे ना भाऊ. हिंदू हा हिंदू.
गाईज आम्ही थोडासा फाउंडेशन लावले तरी सुद्धा आम्ही एवढे गोरे दिसतो.
हे मी ना लावलं फाउंडेशन. कोण बोलाल म्हणा, कोण बोलाल भाई, नॅचरल आहे मी.
कोणाला सांगावं ना नॅचरल भाई नॅचरल. मीना काकी, मीना काकी पावडर थोडस थोडस यार मी बी थोडीशी म्हणजे एकदम थोडीशी लावली.
फक्त थोडस लावले लावले.
तसा तुमचा भाऊ गोराच आहे पहिले सून थोडं थोडा.
चलो अभी जाते हैं अपने शूट को और लगते हैं अपने काम को.
सो नक्कीच नक्कीच शूट कसा होता ना तुम्ही बघा. चला.
Let's go.
So काय माहिती आहे का, आधी आमचा पूजन सुरू होता. कॅमेरामॅन आर्टिस्ट सर्व आले तिथे. आणि दादाचा पण आपला ब्लॉग चॅनल आहे. सो नक्कीच तुम्ही सर्वांनी दादाला खूप खूप सपोर्ट करा.
तो तिथे टाकले नारळ फोडा, तेव्हा दोन नारळ आणले.
नारळ नाही कुठे दुकानावर गेलते का?
एक किशन घराणे ना दोन आणल्या.
<laughs> हो हो This is brand.
Exchange the goggles bags. Yeah.
So इकडे देखील आपल्या ताई देखील आलेत.
ड्रायव्हिंग करत होते ना म्हणून फोन
ताई थोड्या लेट झाल्यात पण आलेत.
प्लेनच्या ड्रायव्हिंग होते.
नाही पण ते त्यांना कुत्र्याची वगैरे काय त्यांना
ए फटाकडे लावा, वाजवा फटाके, दिवाळी आहे, वाजवा.
आणि बाई वाजवा,
ना इथं सेल झालं असतं,
स्वागत करा लगेच, चला.
फटाके पाहिजेतच.
त्यांना कुत्र्याची वगैरे काय भीती वाटत नाही.
सेल झालं असतं, लय फटाके सेल झालं असतं वर फटाके.
ए उदय मामा बघ एकदम चमकून दिसत.
मामा तर रुपा डेंजर आहे ना भाई.
मामाचं हातान बघ दोन दोन
पैसे आले आताच एक गुंठे ऐकले.
फुल पैसा आले ना मग.
पैसा पैसा गळ्यामध्ये दिसत.
नाही यो यान ठेवलं तारकला नारळ.
<laughs> राहू दे फोडू.
उन्हात उन्हात नारळ ठेवला तारकला बघा.
<laughs>
पाणी आहे बघ, पाणी आहे.
सो आपले दादा देखील आलेत.
हा.
दादा थोडे लेट आलेत पण आलेत फायनली. या.
लेट आता काय, लेडीज लेटच करते ना.
ते पण आहे, राहू दे.
आपल्याला काय पॅन्ट घातली निघलं.
हो, पटापट करू आपण.
चला यार, आपण पूजन करून घेऊ.
बंटी आपण एकदम चिकना झाले आता.
चिकना चिकना पहिले.
या.
चेहरा हा चिकना आहेच पण आता जास्त आला.
चला बोला गणपती बाप्पा.
मोरया. जय बजरंग बली.
चुरा नारळाचा.
राहू दे.
तुला की भुसा ये तू ये. पावर कशी आहे ना जा पोरताय.
सुरा पण ना भुसा पण.
नाही नाही.
अरे मी बारका होणार, मी थोडासा तर मी तुम्हाला सांगणार पण
मिनी ब्लॉग हा भावाचा भावाचा.
हे पण नारळ पोट व्हायचं.
नारळाचे तुकडे.
माहिती काय करत तो?
तर बघूया.
अंगान ताकदच तवरी बोलला तर नारळाचे तुकडे होतीलच ना.
10-12 असते थांब
अरे जय बजरंग बली.
जो एक
हा
तुला डबे दिले आम्ही.
चला, शुभारंभ झाला आता. आता शूटला स्टार्ट करू.
आपलं गरम झालं नारळ.
चला गणपती बाप्पा.
मोरया. नुसतं फोटो का आपली शूट
फोटोची गरज आहे, कारण लास्टला आहे ना आपली मेकअप उतरलेली असतं, मग तेव्हा थंबनेलला फोटो एकदम असा म्हणजे पांबलेला तो भरतात.
कमतरता. त्या पण आहे.
त्यामुळे आता कसा जरा ग्लो आले चेहऱ्यावर, त्यावर आम्हाला डबी कापले आपण बाबूची 165 वाली.
जरा वाटेल थोडा ग्लो आहेत ना चेहऱ्यावर.
तुम्ही आपण ना
ए आपण ना दिसत अख्खी तुझी दिसत.
पावरा ना लगेल ही पीओपी करा ना, पावरा ना लगेल.
हो गोर आहेस भाई, तू गोर आहेसच.
खानदानी वर आहे.
फोटोशूट आणि ताईने फोटो एकदम भारी भारी केले ना ग. ताईचं नाव काय तुमचं?
Reshma Ghate.
Singer, as a singer. ताई तुम्ही दिसता पाटी. मामाचं केस पिकले दाखवायला पाहिजे ना आपण.
हे कोण?
हो केस पिकले, टोपी आहे ना ती टोपी ना, चार हात मागे बोटा शिरते आपण टोपी होती.
तू बाग कोण बघायला येणार आहे मागं?
पण मी बघतो ना दाबून वाटतं हँडसम.
समोरच दिसेल ना. हा आपला जो आहे बघ, आपला काय
हो ना,
हो ना, ताईचं लॉजिक भारी आहे.
नागदा रिसोर्टला लॉजिक में मॅजिक है.
बात तर सही आहे, लेकिन चेहऱ्यावर जास्त ग्लो वाटतो.
मेकअप का कमाल है वो, थापा है ना.
आम्ही चाललोय आता पुढे, कारण की आमचा पहिला शूट आहे. सो आता आमचा बेडरूममध्ये पहिला शूट आहे. सो आता शूट कसा होता ना तुम्हाला दाखवताच. दादा आपला आवर हँडसम दिसते ना,
हिरोच आहे.
माझा पोऱ्या बघा कसा बसलाय.
पर्सनली वाट पोरे बघा.
विचारला कपडे ना दिवाळीला.
ए पण पोरा
मला
जुनं कपड्यांना ठेवलंय,
ए याला आणलं
बारका आहे ना म्हणून आणलं त्याला.
जुनं कपड्यांना ठेवले, बारक्या पोराला, मोठ्या पोराला कपडा आणले.
मला
मोठे वाले चांगले कपडे आणले, बारीक वाले कपडे आहेत ना.
ये बाकतोय या बारकमी आहे, बारकमी
पण बारक बारक
मामाचा पैसे आले ना आता मामा सांगणार त्याला.
आहे. गणित चुकला.
अरे ठीक आहे ठीक आहे. बारक्यावर जास्त जीव असते, बारक्यावर जीव आहे, फॅशनेबल बघ ना.
फॅशन बघा, फॅशन फॅशन पण दाखव शर्टाची.
हो वाटतं रे काहीतरी.
म्हणजे ते हवा एअर कंडिशन,
हा
गरम होतं ना उन्हाळ्यात
एअर कंडिशन ते गरम होते ना,
ते
चालू.
उन्हाळा आहे ना.
पण आहे, ते पण आहे.
हा इथे बघ, बघ बोलत
हा मग तेच त्याच्यासाठी ते चांगले कपडे आणलं होतं ना.
हो रे होलेत ना. पोरांपेक्षा पण बापू जास्त चेहरा ग्लो बघ, चेहरा ग्लो बघा.
हँडसम हँडसम
ए वाटत भारी भारी.
पावडर लावले मी. यो मामासो गेला, मामासो गेला.
हा मामास
मामाच गेले.
अरे इथून ये, इथून इथून.
शूट चालू आहे आमचा आता.
गणपती बाप्पा.
मोरया.
चलो घरी जा घरी.
तुम्ही दोघांनी निघता याचे ना ना मग तुम्ही दोघांना निघाल नाही, इथून निघताना दोघांची जाऊ आपण.
चालत गेलं
तसं काहीतरी गाड्या बिड्या
गडबड असं आहे का?
सोबतच दाखवायचा ना मग.
नाही.
नाही नाही, सोबत नको. तो काय असतो माहिती का, मामा आमचा रुबाबदार आहे बा.
एक म्हणजे केलेलं एकच.
लगेच लगेच म्हणजे
एकच करतो आणि वॉच घालतो आणि निघाच आहे का?
हा.
आणि कुठपर्यंत दिसतं बघ, तसं मी असा हात होतो.
हा, एवढाच येतो.
बस ना?
करू वाटतं तुम्हाला.
आत नाही.
करू वाटतं अजून.
नाही, आत नाही गेलं पाहिजे.
बस बस. 3 2 1 ॲक्शन.
इकडे बघ.
रिटर्न घे त्यांनी असं त्यांनी मागे.
अरे गाडी शोधली होते ना.
आता तो झाले ना, तो झाले. तो आता वॉच घे.
फक्त वॉचच घालू ना आता.
नाही.
नाही नाही, पूर्ण घे ना.
ना.
वन टेक मध्ये.
हा ना, तो कट चांगला.
आता तू राहू द्या, येऊ एकच कर, लय घड्याळ घे म्हणजे फास्ट होईल.
आणि घडीला ना फक्त घडीवर बघ.
एक सेकंड.
घड्याळ घाललं का बघ.
3 1 ॲक्शन.
चालू. आरामसे घाल, बरोबर नको.
परत लक्ष परत.
1 या.
उदय बाईटचं शूट आहे, फुलदाणे घेऊन.
मखमलीची फुलं घेतलं.
2 1 ये.
ठेव सारखं व्यवस्थित लावून आणि इकडे निघ. निघ यायला यायला निघ. इकडे निघ यायला. इकडे
थांब, थांब, परत ये.
हा, जमत जमत जमत.
पण तिथं उचल तू.
ढाल बिल उचल ना ती.
खाली नको, वरती राहू तू, इकडे वरती. तू असा इथून इथून.
आमचं इथं सॉन्ग शूट चालू आहे ना. सॉन्ग शूट करण्याच्या मागे ना सर्वात जास्त मेहनत मला वाटतं कॅमेरामॅनची असते ना भाई. मग खूप जास्त, खूप जास्त मेहनत आणि एवढे टेक घेतलेत ना आम्ही.
खूप नाही, जाम असते, जाम मेहनत असते.
जाम.
काय आणि मेहनत करायला लागेल तर पोट कसं भरणार?
ते पण आहे, मेहनत पाहिजेच.
हा, समोर कॅमेरा.
याचे लाईटी का बघ, एवढं पण नको.
कुठे बघायचं आता?
डायरेक्टर.
कॅमेरा को नको बघू तू, लाईटी का बघ.
डायरेक्टर.
लाईटिंग पण नका बघू ना, कोणची कलर चेतनकडे बघत राहतो बस.
हा बोल. हॅलो हॅलो.
स्टार्ट करू का मी?
बोल पहिला. हॅलो.
माईक दिले का?
माईक दे, माईक दे.
हॅलो.
असं थांबा.
हॅलो बोल. हॅलो.
3 2 ॲक्शन.
वहिनी, कशात तुम्ही? भाऊ निघाला की नाही?
हॅलो वहिनी, कशा आहेत तुम्ही? भाऊ निघाला की नाही?
नाही, चुकलं ना.
वहिनी, कशा आहात तुम्ही वहिनी?
कशात तुम्ही? भाऊ निघाला का नाही? लगेच तिकडून बोलल्यानंतर चालेल वहिनी.
भाऊ, तुम्ही असं का बोलता? तुम्हाला माहित नाही असं बोला तुम्ही.
मस्त
आता एक वार नंतर.
ओके ओके, पहिल्यापासून काय वहिनी, तू अशी का बोलते?
ठीक आहे.
आगरीमध्ये बोलू का?
आता लगेच जाऊ.
बोल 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 आगरीमध्ये, फक्त मराठी बोल.
म्हणजे फोटो बोलायचं ना आहे की 17ला काहीतरी दिले आले, म्हणजे बोलता गेले कॅमेरा क्लिअरिटी मस्त दिले.
वहिनी, तू आगरी बोलू नको. तुझ्या भावा सर्वी सगळी शेती तिकडे इकून खाली, तर तू जाम बोलते इथं, गुणगान गाते.
फक्त काय माहिती, 70ची बॉडीचं वाटण लावली.
हा, तू भावासावर गुणगान गात.
ही कशी टायटॅनियम बॉडी होती.
ओके.
तुझ्या भावासनी जमीन विकून खाल्ली, तुला काय दिला?
हे काय टायटॅनियम बॉडीत नाही ना, टायटॅनियमची दिली ना त्याला.
ठीक आहे, तुम्ही बोला. भाऊ, तुम्ही माझ्या भावाशी बद्दल नका बोलू. माझ्या भावाशी आमच्यासाठी काय काय केलं तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, जा तुम्ही राहायचं, मी चाललो असं बोला. तर तुम्ही जाता इकडे.
जा तुमचं तुम्ही काही करा, मी चाललो.
हा.
भाईची आपले खूप जास्त मेहनत हो. कॅमेरामॅन, ॲज अ कॅमेरामॅन, कॅमेरामॅनची आपल्यापेक्षा जास्त मेहनत असते.
हे या पैसे दिले ना.
तो नसता तरी आपलं शूटच नसतं झालं.
ते पण आहे.
आपल्याला तरी आराम भेटत त्यांना कंटिन्यू पकडो.
हा ना, कंटिन्यू बाई ना बाई, टेक चुकला परत बाई.
रोजचा दुसरा झोप बी ना भाई.
हो ना, काय बी नाही.
म्हणून बस पडलं बघ.
लोकांना पैसा दिसत, मेहनत ना
तुम्ही शिस्तीन,
हो,
दिसत.
अरे तुम्ही शिस्तीन बसता ना, मी कसं बसलो बघ असं घराण्याला दिसतं ना काय बी.
ते पण आहे. नाही, आम्ही खाली पडद्यामध्ये दिसू, पण पडद्याच्या पाठीमाग आपला भाई आहे.
सगळा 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 मग एवढं पैसे दिले 2 वर्ष.
तर आम्ही तर मोठा डिस्कस चालू आहे.
आता एकच वर्ष आला, तर एक वर्ष आहे इन्शुरन्स.
जे आता कोणी इथं
<laughs>
बाबाच्या सगळ्यांना
नाही सगळे माझं घर आहे.
मग वर्ष फुल कव्हर आहे ना ते.
काय गोष्ट
दिले ना मामासनी हिस्सा, अजून किती पाहिजे तुम्हाला?
नाही, येऊन स्वतःचे इन्शुरन्स घेतलेलं आहे, मामाचे नाही.
स्वतःचे हिस्सा घेतले का?
असं ना नाही मामाशीच आहे.
मामसनी एवढा हिस्सा दिला.
मामाचे गेल्या वर्षी का पैसे दिले आणि तवा मोबाईल घेतले.
ये वर्षी बघ 16 प्रो.
आता दिले. हा, पोरांना पण घेतलाय काय, पोरांना पण
पोरांना घेतलं
बाय.
17 घेतला.
बस ना.
तुझं काय त्याचा नंबर आहे?
आणि बारक्या पोराला ना, मोठ्या पोराला
24 वाला.
त्याचा भेट 14 आहे, 14 Pro Max.
मोठ्या पोराला direct 16 Pro Max घेतली.
पैसा आहे ना, आम्ही दिले पैसा ना.
पैसा आहे. नाही, मामाचे पैसे दिले.
आमचा बापूस
ये मामा
मामसची
आमचा बापूस भांडला म्हणून हे आमच्या हातात
काम बघा लगल.
भेटलं.
आले, नसतं आले.
<laughs>
दाखव आपला 17. हा.
अरे माझ्याशी भांडून घेतला हे यो सगळा माहितीये
13 आहे, 13 आपला.
हो, भांडून घेतलं, भांडून.
का? माझ्याशी भांडून घेतला तवा यानं भेटले.
हो ना.
हा भांडायला ती ये वाचा असं
हिस्सा आहे.
हो, हे बारका भाचा जास्त भांडत, मोठा शांत आहे.
भांडत माझ्याशी येऊन. बारका वाचा जास्त उरतोय हो. हे बघ गप बसले आता.
अजून फक्त 20 गुंठ घेतले, 20 गुंठ बाकी आहे.
अजून बाकी बा, अजून पाहिजे त्याला.
ना आता आपण डेव्हलपला देऊ.
साप साप
आवला देऊ पण पाहिजे,
ऐकत नाही.
झोपवीन, साप झोपवीन,
ह्यो बारकांचं डिपेंडरच घ्या.
आवला देऊ पण पाहिजे त्याला.
<laughs> डिपेंडरच पाहिजे.
फॉर्च्युनर घेतो ना, नको, डिपेंडरच पाहिजे बोलतो.
साप झोपवीन, कात्र्या पार कारीन.
20 गुंठ राहिलेली तिथे उद्या आपल्याला आपण घेऊ.
बघू बघू.
किती गुंठ्याला किती भाव आहे आपली?
50.
50
काय 50 लाख ना?
कामोठा आहे ना, 50 लाख प्लॉट आहे ना, 20 प्लॉट बाकी आहेत.
आज
मी चाललो माझ्या बहिणीच भाऊबीजेला असं बोल.
म्हणून टाइम नाही, मी चालू
भाऊबीज करायला असं हो ना, हे वाटेल ना जरा.
ओए ब्रो, come on, is back scam.
आजा.
पुढात नाही दिसते होणार.
हा बरोबर आहे.
तरच काला दिसतो.
एक नंबर दिसते, एक नंबर. मी मेकअप करू तर माझी मेकअप नाही.
लगेच जाऊ.
3, 2, 1, ॲक्शन.
चालेल वहिनी.
वहिनी, तू बरीच भावाचे गुणगान गाते, भावासाठी तुला काय दिले?
तुला काय माहितीये माझ्या भावाने माझ्यासाठी काय केले तो?
तू तर नाही ऍक्शन बोलायला, मी चाललो भाभीच करायला.
जमतं जमतं.
क्लोजअप घे, क्लोजअप घे.
नाही, अजून वहिनी यायला लागेल.
गाईज, आमचं शूट सुरू आहे सध्या.
इथून येतो ना चालतो. वहिनी, तो बघ फोन आला.
2, 1, ॲक्शन.
चालेल वहिनी.
वहिनी, तू जाम भावाचा गुणगान गाते, सगळी जमीन विकून खाली ना जावी, तुला काय दिला?
तुला नाही माहिती माझ्या भावाने माझ्यासाठी काय केले.
काय केले? जाऊन दे, तू काही बोलायला लागशील ना, मी चाललो भाभीच करायला.
आणि तुमचे शब्द
हा भाई वा, क्या बात है.
म्युझिकला येईल.
घेतले आपले भाई बस की. गाईज, काय माहिती का, आम्ही जेवायला थांबलेलो, थोडासा ब्रेक घेतला आणि जेवल्यानंतर आपली पोरा त्याच जोशाने त्याच धमकाने पुन्हा एकदा उतरले.
झोपाले पण उभा लागेल झोप.
भात खाले ना थोडा थोडाच खाले, ए थोडाच. भाऊ आपल्या डाईटवर आहे, थोडाच खाले. आता आमचा शूट दाखवते. दादानी ना आवरा जास्त भात केला, आवरा. दादाचं पोट बघा.
दादाच्या पोटान
बाबू आहे. असं समज.
ठीक आहे, ठीक आहे.
अजून 20 मिनिटं घ्यायचं आपल्याला. काय फायदा मामा, अजून पैसे राहिले बाकी द्यायचे.
हो ना, मम्मीने भांडलं.
हा, मग बरोबर.
मामाच केल्या सोलार ते.
मामाच दिले नशीब समजा.
गोडाची पेटी.
हो ना, मामाने एवढं दिले तरी त्याने कमी आहे.
बघ ना, आणि अजून सोलून का त्याला.
Rupees 130 received on PhonePe.
क्या बाबा.
चालू होणार इकडे.
चालू आहे, झाला पण ना, पैसे यायला लागले.
कौशल्या सुप्रजा राम पूर्व प्रवर्तते. आरती वगैरे झाले काही?
झाले, एक नंबर आरती.
तरी ना.
प्रसाद नाही भेटला आपल्याला, प्रसाद नाही भेटला.
लिपसिंग.
प्रसाद नाही भेटला.
माझ्या लाडाचा बंधू
घातले आता.
आपल्या शूटला डॉग पण आहे, डॉगेश भाई, डॉगेश.
तू होती है मामालिनी, हम भी तो, अरे हम भी तो धर्मेंद्र होते, गोरी तेरे नैनों में हम बस जाते.
तर गाय विसरले.
ना भाई, जेवला ना आता?
हा ना.
आता फुर्ती आली जरा अंगामध्ये.
भाई रात जेवले.
अरे जो तू होती जया बहादुरी, जो तू होती, अरे जो तू होती जया बहादुरी, हम भी तो, अरे हम भी तो लंबूजे होते, गोरी तेरे नैनों में हम बस जाते।
जमले जमले, आता डान्सर आहे आपल्याकडे. 5:30 वाजले ना, अजून आमचा अर्ध्यापेक्षा जास्त शूट बाकी आहे. नऊ उद्या इथे झोपला आणि बंटी भैर तिकडे आहे प्लॅनिंग मध्ये, प्लॅनिंग मध्ये.
झूमने होगा वो, तेरे को पास आना पड़ेगा.
वो बात तो सही है. नहीं, पीछे से होगा ना. दिख रहा है, ग्लो दिख रहा है चेहरे पे, चेहरे पे ग्लो दिख रहा है, क्योंकि सुबह सुबह ना इतना क्या बोलते हो, मीनाका के पाउडर और फेयर लवली लगाया था ना. ये देखो गाइस, हमको ना आपला गाणे कॉपरेट भरेल. जिम्मी, जिम्मीच ना नाव काय?
बाबी.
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 गाईज, त्याचं नाव बाबी ठेवले. बाबी,
बाबी पाटील.
बाबी पाटील. त्याचं नाव बाबी आहे.
तिचं नाव बाबी आहे, पण तो बाबे आहे.
बाबी आहे की?
हा.
This is for बॉय.
पण तिला प्रेमाने बाबी.
लाडाने.
प्रेमाने.
प्रेमाने का? म्हणजे तो बॉय आहे का?
ते बॉय आहे, पण तिला त्यांना बाबी पाहिजे ना.
मला वाटलं गर्लचं नाव ठेवले. असं असं.
त्यांना बाबांना भेटला, मग ते त्यांना बाबीने भेटली म्हणून त्यांनी बाबा घेतला.
बाबी नाव ठेवलं.
पण त्यांची चॉईस काय होती, तिचं नाव बाबी पाहिजे.
बाबी.
मग त्याही बाबी ठेवली. तर सांगायचं तात्पर्य एवढंच मंडळी, हे नुसतं टाइमपास आहे.
निव्वळ टाइमपास.
टाइमपास.
आमचा निव्वळ तेच चाललं. इकडे बघा, हे निव्वळ टाइमपास टू. इकडे बघा, आपले दिदी साहेब मस्त रांगोळी काढले, बंधुराया. आणि इकडे आहे, इकडे काय ना, ठीक आहे. खूप जास्त मेहनत, म्हणजे सिंगिंग पण तेच करताना, रांगोळी पण तेच काढताना पूर्ण.
आम्ही काय करत नाही हो,
आम्ही फक्त शूट करतो.
मजा घेतो.
चला लिपसिंग
आणि बघा स्वतः कलाकार आता छत्री घेऊन ना, छत्री तोडली आमची दादा, छत्री तोडली आपली. ही बघ छत्री दा तुम्ही तोडली, आम्ही पैसे कापून जाऊ.
माझ्या पेमेंट मध्ये कट करा मग काय
पेमेंट कट, 150 रुपये में से 20 रुपये कट.
अरे फुलांचा बाग रांगोल्या काढून सजवेले
75 रुपीज कट करू, 75 रुपीज.
चलेगा ना?
माझ्या दाराला.
रांगोळी तुम्ही काढले ना, त्यांना तुम्हाला वाटेल या दिदी साहेब रांगोळी काढले, यांना रांगोळी दोघे ना काढता येणार.
हो हो.
आपले दादा रांगोळी काढले. आपले तोंडा ऊन येतं मग काला दिसतो, तिकडची लोक गोड दिसतात.
हे पटकन जे.
सीन भारी वाटते इकडे.
एक वर्षाने गोराची पेटी घेऊन मामूस आले माझ्या घरात.
काय क्या बोल रे हो गायज, इकडचं व्ह्यू बघा, एकच नंबर वाटतं, एकच नंबर ना. बंगला आहे ना आपला, दिदी सांचा बंगला आहे आपला, म्हणजे एकच नंबर. आणि काय माहिती आहे का, तुर्भ्याचं तुम्हाला विकी माहीत असेल, विकी भोईर आपला बैलगाड्यावाला, म्हणजे बावऱ्या बादल बैलाचा मालक विकी बाई, त्याच्या बहिणीचं घर आहे. तुम्हाला घर दाखवतो इकडे बघा, घर आहे ना, घर एकच नंबर, एक म्हणजे एकच नंबर घर आहे.
मारला जाम.
ओके, बरोबर आहे.
बरोबर आहे?
बरोबर भाऊ.
ओके.
हा, खालशी ना वरती की वरती नाही.
पोया बोलावा.
कॅमेरामॅनचा स्ट्रगल बघा, इकडं घाम हे बघ, चिप चिप भाई.
ए लाईट मॅन,
आवरी मेहनत असतं, आवरी. हा, लाईट मॅनची खूप जास्त मेहनत आहे.
ए ती पोरा कुठे माझी, त्यांना आयफोन घेऊन दिले
लाईट मॅनची लाईट नसती तर गोरा पडला तरी माणूस.
डायरेक्टरची नाही का?
डायरेक्टर, सगळ्यांची मेहनत आहे, सगळ्यांची.
डायरेक्टर तर घामच फुटले.
कॅमेरामॅन.
ए आयफोनचा हप्ता भरला ना मी बाहेर या.
ए पोरांनो, या या बाहेर झोपल्या नाही.
एक पोऱ्या झोपले तुझ्या.
यालचवली पोरं.
कॅश घेतले ना आयफोन.
अरे पोरं काय कामाची ना.
तुम्हाला आम्ही पैसे द्यायलाच नव्हतं पाहिजे होतं.
चल घ्या, चल घ्या, चला.
ना ते काय.
वाटून
काय रेडी आहे?
स्टार्ट.
तुला घाबरून ना रांगोळी तसंच म्युझिक बंद देतो.
माझा लाडका बंधू राया भेटायला येणार आज भाऊबीजेला. गाईज, भाऊबीज आता नाहीये, भाऊबीज आहे आजचा वार काहीतरी फ्रायडे, आज म्हणजे फ्रायडे आहे आणि भाऊबीज आपली काहीतरी 22 का 23 तारखेला आहे. सो नक्कीच तेव्हा सगळे भाऊ आपले भाऊ, सगळे आपले भाऊ आहे ना, बहिणीशीला काही ना काहीतरी म्हणजे भाऊबीज घेऊन जाणार आहोत देखील आणि काहीतरी गिफ्ट पण घेऊन जाणार आहे. माझा विचार आहे यावर्षी बहिणीला काहीतरी गिफ्ट द्यावा, पण आता बघूया कसं काय. पैसा पाणी थोडासा पैसा पाण्याची कमतरता आहे गाईज. तर तुम्हाला जर वाटत असेल मी जर बहिणीला काहीतरी चांगलं चांगलं गिफ्ट द्यावा तर तुम्ही सर्व मला पैसे वगैरे पाठवू शकता. मी माझ्या बहिणीला माझे एकदम भारी असं गिफ्ट देईन. सो मी नक्कीच काहीतरी देणार आहे, तर तुम्हाला ना तिकडे भाऊबीजेच्या ब्लॉगमध्ये नक्कीच दाखवते.
वरची बंटी सांगते
तात्याला दाखव आपल्या तात्याला. तात्या.
गाईज,
गुंड आले की समजलं पाहिजे.
काचा खुल्या ठेवल्या ना, ते म्हणजे तो मागचा नजारा मिनी तिथे चित्रकार लिहितो, चित्र बघा.
समोरची थोडासा बस. जाऊ द्या आता, या या सर, या.
परत एकदा.
आता आमचा शूट तर झाला एक नंबर. बघितलं असेल तुम्ही, अशी आपली गाडी आहे ना, अशी गाडीची अशी आपली एंट्री झाली एक नंबर, एकदम क्लास अशी एंट्री झाली. कारण की मी आहे ना, मी मामाचा पोरगा आहे, म्हणजे आजच्या सॉन्गचा शूटमध्ये मी मामाचा पोरग्याचा रोल केले, म्हणजे एक नंबर. आम्हाला ना पक्का आले पैसा, म्हणजे आम्ही ना जमीन विकले ना, आम्हाला पक्का पैसा आले तर त्यांच्या आम्ही अर्धा हिस्सा तर आमच्या बहिणीसला दिले. म्हणजे आम्ही गेल्या टायमाला आत्यासचे नाव अर्धी जमीन केली ती. सो म्हणून आम्ही आले भाऊबीज करायला या वर्षी पण, आणि या वर्षी पण आत्यासला आम्ही अर्धा हिस्सा देणार आहोत. आणि त्याच्यामुळे बहीण भावाचं प्रेम या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल देखील, म्हणजे सॉन्गमध्ये दिसेल. आणि बहीण भावाचं प्रेम कशा प्रकारे असतो, म्हणजे एकमेकांवर, म्हणजे ते एकमेकांवर किती प्रेम करतात ना, ते आम्ही या सॉन्गच्या माध्यमातून दाखवत आहे. एक नंबर. आणि आपला उदय भाई आणि बंटी ना, तो आपल्या आत्यांची पोरांचा रोल प्ले करतात आणि मी आहे तो आपल्या मामाचा पोरग्याचा रोल प्ले करतो. आम्ही आपला दादू, एक दादूच आहे ना, तो आपला मामा बनले आणि दुसरा आहेत, म्हणजे आहेत ॲक्टर वगैरे आहेत देखील, तुम्हाला दाखवतो.
एका वरच यांच्याकडे बघून लगेच समजलं. पण तो हात असा वरती ठेवून बोलत राहशील तर तू ऐकलं असतं.
माझ्या लाडू
एक असं वर्षी घेता माझ्या लाडक्या भावानं मायेचे प्रेम.
Oh my God. 360.
शंकरपाळ्या तरी नाही दिवाळीला.
PM ची मेहनत. मुशी कडले त्यांनी ना, मुशी करतो मुशीत ना पोऱ्याला तुला मुशी होत ना ना
नारी आहे ना.
काय करतं ब्लॉगिंग?
म्हणजे आमच्या जीवावर सगळं आहे तुमचा, म्हणजे आमच्या जीवावर सगळं आहे, बंगला बिंगला तुमचा आहे.
असते जर मामाला बहीण नसती तर मग
हिस्सा ते भांडून घेतले हिस्सा.
गोर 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 खायला घालून डायबिटीज होणार आहे मला.
मनीषने भांडून हिस्सा घेतले भांडून.
अरे मामा आमचा रुबाबदार, त्याच्या समोर कोण टिक्का जाणार.
बाबा
नावाची चर्चा फार.
लव you. मास्टर तीन तीन आयफोन. पैसा आले ना पैसा.
जमिनीचा चार फुल पैसा आहे.
पैसाच पैसाच. खरोखरचा बिड्डा आहे.
निसून निसून दिलंय.
ए, ये राहुल.
तुम्ही
अगं बाय, अगं बाय, गं बाय, तू बिड्डा
निसतेस काय?
अरे सुनबाई माझी आईची हाय.
हिला बिड्डा निसता येतच नाही.
बसले हो सगळा.
हे निसले बिड्डा डिमांड ठेवले दिसून.
तूने जो मंजिल मेरा तुम के सलयान है, रूप तेरा देख के काज मेरा
कुदरत भी हैरान है. तस तू काय झालास तू सकाळी आला तो चेहऱ्यावर काही ग्लो होता आमच्या.
मी आता
आता वाजले किती?
दाबाले यार कालोखपणा तरी शूट ना आमचा.
बघा डोले बघा लाल झाले.
गाईस तुम्हाला काय माहिती, फक्त 4 मिनिटं सॉन्ग आहे, पण त्याच्या मागे पूर्ण दिवस लागतो.
मेहनत करतो आम्ही.
आम्हालाच माहिती.
थोडासा आमच्या गाण्याला सपोर्ट करा.
थोडासा ना पक्का सपोर्ट करा, भरपूर सपोर्ट करा, भरपूर.
भरपूर करा.
बघा आमचा शूट आहे ना एकदम भारी प्रकारे एकदम पार पडला आणि खूप जास्त मेहनत असे पण झाली, मजाक पण झाली. आणि उदय भाईने देखील खूप जास्त मेहनत केली. उदयचा ते काय बोलतात, मी फक्त कठपुतली म्हणून आलो होतो पाठीमागे बॅकग्राऊंडला.
तुझी काय केलं?
आणि आपल्यासोबत ताई देखील. ताई तुमचं नाव काय?
हेमा.
हेमा ताई होत्या.
हेमा पाटील.
नक्कीच. आणि दुसऱ्या ताईंचं नाव काय?
रेश्मा घाटे.
ॲज अ सिंगर.
या सिंगर आहेत.
नक्कीच तुम्हाला यांचं काम नंतर दिसेल, म्हणजे आमचं सॉन्ग येईल परवा संडेला का मंडेला, संडेला येणार आहे.
हा.
सो सर्वांनी नक्कीच बघा आणि भरभरून प्रेम द्या. ॲक्टिंग आवडे ना.
तू आहे ना, तू जरा आगरीमध्ये बोला, काय समजून घ्या बाईला तिथं काय.
बाई बस का बाई, कसं माहिती का आमचा ना कॅमेरा ओपन केला ना
हे बघा जादू बघायची घे. प्लेन प्लेन रूम आले प्लेन.
काय करता?
हे भगवान.
अरे भगवानचा बापू पडले.
वाह वाह वाह, इस बात पे तेरे को 20 रुपया.
चला गाईज, एक नंबर शूट झाला आमचा. सो आता आम्ही पॅकअप करतो आणि आपला सॉंगला
100% आकाश शेटला जरा मांजा येईल असं सपोर्ट करा, जेणेकरून तो अजून एक फोन त्याच्या दारात उभा करेल.
नक्कीच,
अरे नजर वैराची आहे गडावर, राज करू नका दस्ती. आई भवानी दे शक्ती, मलंगाडाला मिळू दे मुक्ती.
एक नंबर सॉन्ग बोलतो
आई भवानी दे शक्ती, मलंगाडाला मिळू दे मुक्ती.
एकच नंबर.
वगैरे एक नंबर झाले आपली.
चला, आणि तुमची पण ऍक्टिंग एक नंबर, मला खूप आवडली.
बस का. आणि आपला आता पॅकअप होतोय आणि आपला सॉन्ग लवकरच येतोय विजय दादा ऑफिशियल युट्यूब चॅनलवरती.
आकाश भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
आकाश गाय हा नक्कीच. आणि आपला सॉन्गला देखील खूप जास्त सपोर्ट करा.
प्रेम द्या.
आपला सॉन्ग येतोय आता.
आपला सॉन्ग आहे तर खूप छान सॉन्ग आहे, सर्वांनी बघा आणि सबस्क्राईब करा.
ए
आणि आपले चॅनलचं नाव आहे विजय मुकादम, या चॅनलवर आपला सॉन्ग पडणार आहे, तर तो तुम्ही भरपूर प्रेम द्या.
ए बघा, वरती कपडा आणला सगळ्या पिशव्या.
माझी ऍक्टिंग सांग.
एक नंबर,
नक्कीच एक नंबर ऍक्टिंग होती.
एक नंबर ऍक्टर आहे बाबूजी.
शूट अशा प्रकारे.
नक्कीच आमच्या सॉन्गला भरभरून प्रेम द्या. आमचा हा सॉन्ग येत्या रविवारी अपलोड होणार आहे ऑफिशियल सिंगर विजय मुकादम या यूट्यूब चॅनलवरती. हा सॉन्ग रविवारी संडेला 19 तारखेला पडणार आहे. तर सॉन्गला खूप जास्त प्रेम द्या. रात्रीचे 8:30 वाजलेत आणि फायनली आमचा आता सॉन्गचा जो पॅकअप आहे तो झालेला आहे.
हे प्रेम येऊन
सर्व शूट कंप्लीट झालेला आहे. फक्त एक बाकी आहे ना, थोडा बाकी आहे, तो 5 मिनिटाचा आहे, तो कव्हर करू आम्ही
उद्या थोडासा आमचा तो 15-20 मिनटं म्हणजे जवळजवळ 10 सेकंदाचा सीन आहे, पण त्याला 15-20 मिनटं आम्ही घेणार आहे. तर तो झाल्यानंतर आमचा हा सॉन्ग फायनल होणार आहे आणि उद्या आम्ही एडिटिंग वगैरे उद्या सर्व होणार आहे.
100%.
परवा तुम्हाला हा सॉन्ग सिंगर विजय मुकादम या चॅनलवर बघायला मिळेल. आणि गाणं जर आवडलं तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सिंगर विजय मुकादम या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सो आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल ना तर नक्कीच चॅनल लाईक करा, कमेंट करा, शेअर आणि बाय.